रामकृष्ण हरी मैत्रिणो, आज मी तुम्हाला आहे ना हे बघा वरण दाखवणार आहे. आपलं साधं सोपं वरण एकदम. याच्यात मुगाची डाळ आणि तुरीची डाळ मी शिजून घेतलेलं आहे ते. त्याच्यात थोडं तेल वगैरे टाकून हे बघा मस्त झालं आहे बघा. आता त्याला थोडं हलवून घेतलं आहे आणि हे फोडणीला लागणारं साहित्य, कढीपत्ता आहे, हिरवी मिरची तुकडे, लसूण ठेचून घेतला आहे, टॅमॅटो चिरून घेतलेला आहे अर्धा आणि कोथिंबीर चांगली. आता आपण गॅस पेटवूया आणि त्याच्यावर पातेलं ठेवूया बघा. आणि तुम्हाला जर माझा हा डाळीचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा मैत्रिणी. खूप साधी सोपी डाळ आहे एकदम मस्तपैकी अशी चवदार, आणि रोजच्या जेवणाला माणूस डाळ करतच एकदम चविष्ट. हे बघा त्याच्यात आहे ना आता दीड पळी तेल टाकलेलं आहे. तेडा तेल आपल्याला चांगलं तापून घ्यायचं आहे. त्याच्यात मी जिरी मोहरी एकत्र आहे ती टाकते. जिरी थोडी कमी आहे आणि मोहरी थोडी जास्त आहे बघा. ते छान असं तडतडून फुलून द्यायचं. हो का, संपूर्ण आता ते तडतडलं आहे. आपण त्याच्यात आता कढीपत्त्याची पानं टाकून घेऊया. कढीपत्ता बी चांगला तडतडून देऊया. आणि लसूण वाटून म्हणजे टेचून घेतलेला आहे लसूण, शक्यतो टेचूनच टाकायचा, म्हणजे त्याची एक त्याची चव आहे ना चांगली उतरती त्या डाळीत. आणि ते मिरच्यांचे दोन तीन तुकडे आहेत ते टाकलेले आहेत मी, ते आता आपण हलवून घेऊया बघा पूर्ण मस्तपैकी ते परतून द्यायचा लसूण आणि त्याच्यात टॅमॅटो टाकून घ्यायचा. आणि टॅमॅटो बी छान असा परतून द्यायचा. कसं आहे, भाजीला काही बी नसलं ना आपण वरण करू शकतो अगदी सोप्या पद्धतीने आणि ते त्याच्यावरच काम चालतं होतं आपलं, म्हणजे अशी दुसरी भाजी लागत नाही शक्यतो. थोडीशी हळद टाकलेली आहे बघा. आणि आता आपण डाळ आपली टाकून घेऊया. हो का, अगदी मस्तपैकी ते झालेलं आहे बघा. डाळ एकदम अशी शिजली, गाळ झाला आहे तिचा. आता याला पाच दहा मिनटं उकळून देऊया. मस्तपैकी कोथिंबीर त्याच्यावरनं टाकलेली आहे.
आणि आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे. तुम्हाला जर माझा ह्या डाळीचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. आणि त्याच्यावर मस्तपैकी असे बघा तुपाची आगारी सोडूया. अगदी खमंग वास सुटतो गावरान तुपाची. हे बघा मस्त डाळ आपली झालेली आहे आता तयार, उकळली. आणि ह्या बघा काढून दाखवले, बघा किती छान कलर दिसतोय कोथिंबीर विथंबीर वर मस्तपैकी. चला उद्या असंच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.